कैलासवासी शेनफडाबाई दादाराव झरारे वय पासष्ट राहणार हट्टी यांचे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता अचानक दुःखद निधन झाले. त्यांच्या अचानक जाण्याने झरारे परिवार व सर्व आप्त संबंधित नातेवाईक दुःखसागरात बुडाले. आदरणीय शेनफडाबाई झरारे या हयात असताना त्यांनी आपल्या पती व मुलास सांगितले की माझ्या मृत्यूनंतर कुठलेही कर्मकांड न करता माझ्या अस्थी व राख कोण्या नदी पात्रात अथवा तीर्थक्षेत्रावर नेण्याऐवजी आपल्याच शेतात एक खड्डा खोदून त्यात माझ्या अस्थी व राख टाकावी व त्यावर एक आंब्याचे झाड लावावे. म्हणजेच माझ्या मृत्यूनंतर देखील या निमित्ताने पर्यावरण व समाजाची जपवणूक होईल अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. कैलासवासी शेनफडाबाई दादाराव झरारे यांच्या मृत्यूनंतर सावडण्याच्या दिवशी त्यांचे पती माननीय दादाराव, मुलं काशीनाथ एकनाथ भारत भागुबाई व नात वैष्णवी यांनी आपल्या शेतात तीन बाय तीनचा खड्डा खोदून त्यात अस्थी व राख टाकत त्यावर एक डौलदार आम्रवृक्षाची लागवड केली. त्याच्या सभोवती चौफेर रांगोळी काढली आणि कैलासवासी शेनफडाबाई झरारे यांच्या स्मरणार्थ आम्रवृक्षास अभिवादन करत सर्वांनी फुले अर्पण केली. झरारे परिवाराने पर्यावरण व समाज हिताचा समाजात एक आदर्श स्थापित केला आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे या उक्तीप्रमाणे शेनफडाबाई झरारे यांनी हयात असताना डोक्यात समाज परिवर्तनाचा विचार घेत दुःख ठिकाणी कुठलेही कर्मकांड न करता मृत व्यक्तीची राख व अस्थी खड्ड्या खड्ड्यात टाकून वृक्षाची लागवड करावी असे त्यांनी समाजाला मार्गदर्शन केले होते. शेनफडाबाई झरारे यांनी पर्यावरण व समाज हिताचा आदर्शवत विचार मांडला. त्यांच्या परिवाराने देखील त्यांच्या स्मरणार्थ शेताच्या मधोमध आम्रवृक्षाची लागवड केली. तो वृक्ष कालांतराने मोठा होऊन पशुपक्षास सहारा देईल व तप्त उन्हात सावली देत भुकेल्यास रसाळ फळे देत तृप्त देखील करेल. या आम्रवृक्षाच्या रूपाने कैलासवासी शेनफडाबाई झरारे या समाजात अमर राहतील. पर्यावरण व समाज हिताचा विचार मांडणाऱ्या कैलासवासी आदरणीय शेनफडाबाई झरारे आजीस मी प्रिया नप्ते भावपूर्ण आदरांजली व्यक्त करते. धन्यवाद.